हाय सगळ्यांना नमस्कार. तर बघा आज आम्ही नाही गेलो कामाला, तर आज गणपती विसर्जन आहे, त्याच्यामुळे म्हणलं नाही घरीच थांबले आणि गेले नाही कामाला. आता उद्याच्याला बघू. तर मी आज प्रसादासाठी काय बनवायला लागले, मस्त असा साजूक तुपातला शिरा, खूप छान असा शिरा बनवणार आहे मी. शिराच बनवला नव्हता ह्या दहा दिवसात. मोदक हे विकत आणले होते, घरी नव्हते बनवले, बनवायचे होते पण काही अडचण असल्यामुळे नाही बनवले. ठीक आहे, आता म्हणलं आज शिरा बनवावा आणि मग चतुर्थी, आता चार पाच दिवसांनी चतुर्थी येते ना गं, मग म्हणलं मोदक बनवावे. तर चला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते शिरा कसा बनवते ते. तरी त्याला दुकानदाराला म्हणलं होतं जाड रवा दे, त्याने जाड रवा नाही दिला, म्हणलं बारीक चांगला असतो प्रसादाला, मला जाडच आवडतो, चांगला सुट्टा सुट्टा होतो. भाजून घेते त्याला मस्त असा. तर मस्त असा खमंग वास सुटलेला आहे ह्याचा, वास येस तोपर्यंत भाजायचं. भाजल्या आता मस्त ओतू घेते ताटात. तर इथं काजू बदामाचे काप करून घेतले. इथं साखर आणि विलायची वाटलेली, वाटीत काय वाटल्या गेली नाही जास्त, थोडीशी वाटली, मिक्सरमध्ये वाटायला सगळे मिक्सरलाच अडकून गेले ते म्हणून. तर इथं रवा असा भाजून घेतलेला आहे. इथं तुपाची भरणी, गॅस पेटवते. सकाळी दूध तापवलं, सगळं दूध उतूच गेलं. विसर्जन आळून बसले तूप ह्याच्यात. चमचा दे रे बा मला. जितकं तूप आणि केळी काजू बदाम टाकन का तितकं छान होतो प्रसादाचा शिरा. पण आता ह्याच्यात ना केळीच नाही आहे मेन म्हणजे. साईचं दूध असतं, त्याची साई काढायची नाही, पण आमच्या दुधाला साईची येत नाही, असलं तर दूध असतंय. थोडंसं हो देते दुधाला गरम.
काजू बदाम अगोदरच टाकायचे, कारण मग सगळ्या ह्याच्यात होत्यात आणि सगळ्याच्या शिजून निघतात आणि मस्त सगळीकडे रव्यात पण जातात. ते वरी नुसते शेवला टाकून काय उपयोग नाही त्याचा. पुसून टाकावं लागेल. तर अशी साखर पण टाकून घेतली. तरी बघा मस्त असा शिरा झालेला आहे रवा आपला. शिरा म्हणा रवा म्हणा, तरी त्यांनी जाड नाही दिला ना, बारीक रवा दिला तर त्याच्यामुळं जरा थोडासा चिकट झाला आहे, पण खूप छान झालेला आहे. आता चवीला माहीत नाही मला. बाळा ताट ताट आण रे बाळा देवाला प्रसादाला काढायला. हे ताट नको लोकांचं आहे, आपलं घे. ह्याच्यात तुळशीचं पान टाकायला आमच्या इथं ना तुळसच नाही, त्याच्यामुळे आता रे तुळस ठीक आहे नाही. तर या सगळेजण शिरा खायला प्रसादाचा, आणि कसा झाला आहे मला कमेंटमध्ये सांगा. मला जमला आहे का ते सांगा, तरी मला माझ्या पद्धतीने नाही जमला अजून. बघा असा शिरा झालेला आहे माझ्या पद्धतीने, मला तरी पण अजून जमलेला नाही बरं का. ह्याच्यात मस्त असं केळी, केळीच नाही फक्त पे केळी नाही टाकलेली. खूप छान झालं आहे, पण जसा मला करायचा होता तसा मला म्हणजे वाटत नाही की माझ्या पद्धतीने झाला आहे. तर परत वेळेस मी नक्कीच दाखवेन तुम्हाला माझ्या पद्धतीचा वेगळ्या पद्धतीचा कसा असतो. त्याच्यात केळी चिरून घालायची, तूप घालायचं, दूध घालायचं, साईचं दूध आणि काजू बदाम सगळं आहे. ठीक आहे, चांगलं झालं आहे. तुळशीचं पान नाही आता. तर या सगळीजण प्रसादाचा शिरा खायला आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा कसा काय शिरा झाला आहे. चला तर झाली गणपती बाप्पांची आरती, प्रसाद ठेवला. आज मी घेतली आरती. आज गणपती बाप्पा चाले म्हणून आमच्या शंभूला सकाळ सकाळ रडायला आलं होतं आणि आम्हाला पण वाईट वाटायला लागलं होतं. तर आता इथल्या मंडळात द्यायचा नाही तर बघू आता वस्तीवर न्यायचा. आमच्या तिथं वड्याला पाणी आलेलं असतंय. तसलं उगा उगाच कशाला रडतोय आता, उगा उगाच रडायला. तर खूप छान वाटत होतं गणपती बाप्पा होते तर दहा बारा दिवस. कसं काय वाटतं आमचा गणपती सांगा मला कमेंटमध्ये. आणि आता लय काम आहे, आम्हाला काम आवरायचं आहे, आज काय कामाला गेलं नाही त्याच्यामुळं. आणि आमच्या इथून तर आमच्या इथून पण गणपती बाप्पाची काय म्हणतात त्याला मिरवणूक निघत असते, तर आम्ही इथून बघायला जाणार आहे. गावात काही गेलो नाही, मस्त चांगलं चांगलं होतं म्हणत होती, पण मी नाही गेले, कामामुळं नाही जमलं जायला, नकोच वाटलं. तर चला, व्हिडिओ कसा काय वाटला शिऱ्याचा, प्रसादाचा शिरा होता, कोणी नावं ठेवू नका. छान झाला असेल तर छान कमेंट करा, नसेल कोणाला आवडला तर ठीक आहे असू द्या, पण चांगली कमेंट करा आणि कसं काय वाटलं ते पण कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय, आता उद्याच्याला बघू कामाला गेल्यावर दुसरा व्हिडिओ पडेल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. शंभू चालला आमचा गणपती काढायचा त्याचा. जा ना पिंडा, नको इकडं तोंड कर,
चल
तिकडं तोंड करून ठेवू नको, परत तुझ्याकडे तोंड कर, वळवून ठेव
वळवून ठेवायचं, इकडं वळवून ठेव.
आपल्याकडे. तसं सर माग पाया पड,
माग सर,
सार आतमध्ये पाया पड,
माग सर. हम्म, पाय पडत आहे.
पाया पड.
हम्म, चला.
तर गणपती बाप्पा गेले, आता ही सजावटीचं काढावं म्हणलं, करमाना आम्हाला गणपती बाप्पा गेले. विसर्जना विसर्जनाचे रूप तुझं बोलतंय पाण्यामध्ये. लाईटीचं बटन बंद कर ग बा. हां, आता हे हे कसं काढावं? गेल्या वर्षीचं लाईटीचं हे बांधलेलं होतं ना इथं मंडळात दिला, इथल्या आमच्या इथल्या मंडळात गणपती दिला. चला आता हे काढून घेते हळूहळू. ए हे ठेव का तिथं कपाटात.